नमस्कार मंडळी, काल आम्ही सगळे दुपारी मुलं शाळेतून आल्यावर शार्लेटला हास्य जत्रेचा शो बघण्यासाठी निघालो. शार्लेट हे नॉर्थ कॅरोलिनामधले एक मोठे शहर आहे. इथे पण भरपूर भारतीय राहतात. घरापासून ते शार्लेटपर्यंतचे अंतर 2.75 तासांचे होते. मराठी मंडळातर्फे हिंदू सोसायटीच्या मंदिराच्या हॉलमध्ये हा शो आयोजित करण्यात आला होता. ग्रीन्सबोरो, विन्स्टन सेलम ही छोटी गावं जाताना मध्ये लागतात. गाडीतून जाताना सगळे लता मंगेशकर यांचे जुने गाणे ऐकत, आजूबाजूचा निसर्ग बघत आम्ही जात होतो. रस्त्यावर सगळ्या गाड्या इकडे खूप छान शिस्तीत चालतात. दोन गाड्यांमध्ये ठराविक अंतर ठेवून जायचे असते. सगळ्या गाड्यांवर लक्ष ठेवायला मध्ये मध्ये आपल्याला पोलिसांच्या गाडीचे दर्शनसुद्धा घडते. 6:15च्या दरम्यान आम्ही शार्लेटला जिकडे कार्यक्रम आहे त्या मंदिरामध्ये आम्ही पोहोचलो. थोड्या वेळातच शो सुरू झाला. आपले आवडते कलाकार समोर स्टेजवर बघून खूप छान वाटलं. त्यांना जवळून बघताना मस्त वाटत होतं. एक दिवस आधी सगळे कलाकार भारतातून एवढा मोठा प्रवास करून इकडे पोहोचले होते, परंतु त्यांच्यामध्ये खूप एनर्जी होती आणि खूप उत्साहात ते परफॉर्म करत होते. खूप छान सादरीकरण त्यांनी सगळ्यांनी केलं. आम्हा सगळ्यांना त्यांनी खूप हसवलं. त्यांच्याकडे बघून एक जाणवलं, आपला मराठी माणूस किती साधा सरळ आहे. प्रामाणिकपणे आपल्या कलेचं प्रदर्शन त्यांनी केलं. जमलेल्या प्रेक्षकांनीसुद्धा भरभरून त्यांना प्रोत्साहन दिलं. त्या कलाकारांच्या चेहऱ्यावर कुठेही मोठेपणा नाही की मी म्हणजे कोणीतरी भारी कलाकार असा आविर्भाव नाही. अगदी साधी सरळ सगळी माणसं होती आणि हे सगळं बघून खूप भारावून गेले होते. समीर चौगुलेंना भेटून खूप छान वाटलं. अमेरिकेत Austin, New Jersey, Chicago, Boston, Seattle, Houston, Los Angeles इकडेसुद्धा हे कार्यक्रम आहेत आणि त्यांचा हा दौरा 6 ऑक्टोबरपर्यंत आहे. आणि अमेरिकेत राहणाऱ्या माझ्या मराठी मित्रमैत्रिणींनी हे कार्यक्रम नक्की बघा. फाय डायमेन्शन या एंटरटेनमेंट ग्रुपकडनं ते इकडे आलेले आहेत आणि तुम्हाला तिकीटं गुगलवर त्यांच्या वेबसाईटवर बुक करायला मिळतील. आणि कार्यक्रम झाल्यानंतर माझ्या भावाचा मित्र अतुल आणि त्याची बायको मेघा यांनी आमच्या सगळ्यांसाठी चहा, उपमा आणि मसाले भात करून आणलेला होता त्यांच्या घरून, कारण ते शार्लेटमध्येच राहतात. आणि खूप छान वाटलं आम्हाला. आम्ही कार्यक्रम झाल्यानंतर हे सगळं खाल्लं आणि रात्री साधारण 11 वाजता पुन्हा आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. धन्यवाद.